योग्य प्रशिक्षण, संतुलित आहार आणि खेळाची विविध तंत्र शिकवणाऱ्या कबड्डी रावज अकॅडमीला खेलो इंडियाचं सेंटर मंजूर झालंय. या माध्यमातून कबड्डी आणि खो खोतील खेळाडूंची प्रशिक्षण निवड प्रक्रिया नऊ ते अकरा सप्टेंबर दरम्यान गोकुळ शिरगावमधील अकॅडमीत होणार आहे. या प्रशिक्षणासाठी खेळाडूंनी ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करण्याचं आवाहन प्राध्यापक संभाजी पाटील आणि डॉक्टर रमेश भेंडीगिरी यांनी पत्रकार परिषदेत केलं.
ग्रामीण भागात अनेक खेळाडू आहेत. या खेळाडूंना दर्जेदार प्रशिक्षण देऊन त्यांना राज्य राष्ट्रीय पातळीवर खेळण्याची संधी उपलब्ध करून देण्याचं काम कबड्डी रावज अकॅडमीचे अध्यक्ष प्राध्यापक संभाजी पाटील आणि डॉक्टर रमेश भेंडीगिरी करतायत. गोकुळ शिरगाव इथल्या सुदर्शन पेट्रोल पंपाजवळ असलेल्या या अकॅडमीत अनेक खेळाडू घडले आहेत. त्याची दखल घेत स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचं सेंटर या अकॅडमीला देण्यात आलंय. कबड्डी आणि खो खोमधील होतकरू खेळाडूंना प्रशिक्षणासाठी नऊ ते अकरा सप्टेंबर दरम्यान गोकुळ शिरगाव इथल्या कबड्डी रावज अकॅडमीत निवड चाचणी प्रक्रिया होणार आहे. नऊ ते बारा आणि बारा ते अठरा वर्ष वयोगटातील खेळाडूंना त्यामध्ये संधी मिळणार आहे. ही निवड प्रक्रिया विनामूल्य असून खेळाडूंनी आवश्यक कागदपत्रांसह गोकुळ शिरगाव इथल्या अकॅडमीत संपर्क साधण्याचं आवाहन प्राध्यापक संभाजी पाटील आणि डॉक्टर रमेश भेंडीगिरी यांनी केलं. यावेळी शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या उमा भोसले भेंडीगिरी, राज्य कबड्डी संघटनेचे प्राध्यापक अण्णासाहेब गावडे, डॉक्टर बाबासो उल्पे, अजित पाटील उपस्थित होते.